आज मुंबईत केवळ निवडणूक हरलेली नाही, आज ठाकरे नावाची एक हाती सत्ता इतिहास जमा झाली आहे. प्रश्न असा आहे की पराभवाची सुरुवात आहे की ठाकरे अस्तित्वाचा शेवटची घंटा? 40 वर्ष मुंबईवर ज्यांचं राज्य होतं, आज तेच ठाकरे बहुमताच्या बाहेर फेकले गेलेत. बीएमसी हातातून गेली, पण आता प्रश्न फक्त सत्तेचा नाही. पण प्रश्न असा आहे, ठाकरेंचं राजकारण टिकेल का? समोर असलेल्या आकड्यांकडे पाहिलं तर चित्र अत्यंत स्पष्ट आहे. एकूण 227 वॉर्डपैकी महायुतीने 114 जागा जिंकत सर्वात मोठा गट म्हणून आपली ताकद सिद्ध केली आहे. यामध्ये भाजपाच्या 86 आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या 28 जागांचा समावेश आहे. हा आकडा बहुमताच्या जवळ जाणारा असून सत्ता स्थापनेत महायुती निर्णायक भूमिकेत असल्याचं स्पष्ट होतंय. ठाकरे गटासाठी ही निवडणूक सत्तापेक्षा अस्तित्वाची लढाई होती. पक्षफुटीनंतर आणि दीर्घकाळाच्या एकहाती सत्तेनंतर पहिल्यांदाच ठाकरे गट थेट कसोटीला उतरले होते. 70 जागा मिळवत त्यांनी स्वतंत्रपणे आपली ताकद दाखवली, पण मुंबईवर नियंत्रण राखण्यासाठी लागणारी संख्या गाठता न आल्यामुळे हा निकाल त्यांच्यासाठी ऐतिहासिक पराभव मानला जातोय. तरीही ठाकरे अजूनही संपलेले नाहीत, हा संदेश त्यांनी मतपेटीतून दिला आहे. काँग्रेस आणि व्हीबीए युतीला मिळून केवळ 9 जागा मिळाल्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही. हे या निवडणुकीतील मोठं राजकीय वास्तव आहे. कधी मुंबईत प्रभाव असलेले हे पक्ष यावेळी मोजक्याच वॉर्डपुरते सीमित राहिले. यावरून मुंबईच्या मतदारांनी कोणत्या दिशेने कौल दिला आहे हे स्पष्ट होतंय. या निकालांमध्ये मराठी माणूस हा मुद्दा अत्यंत ज्वलंत ठरलेला दिसतोय. काही वॉर्डमध्ये पारंपरिक राजकीय गणितं पूर्णपणे उलटली, तर काही ठिकाणी जुनी पकड कायम राहिली. स्थानिक उमेदवार, मराठी अस्मिता आणि विकासाचा हिशोब या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून मोठे उलटफेर पाहायला मिळाले. महायुतीचा विजय हा केवळ लाटेचा परिणाम नाही, तर वॉर्डनिहाय अचूक नियोजनाचा विजय आहे. प्रत्येक प्रभागात स्थानिक समीकरणं, उमेदवारांची निवड आणि संघटनात्मक ताकद वापरत साम, दाम, दंड, भेद या सर्व रणनीतींचा प्रभाव वापर करण्यात आलाय. त्यामुळे वॉर्ड 104 मध्ये भाजपाचे प्रकाश गंगाधरे यांचा विजय असो किंवा इतर अनेक प्रभाग, महायुतीने शेवटपर्यंत पकड सैल होऊ दिली नाही. हे निकाल फक्त 2026 पुरते मर्यादित नाहीत. हे आकडे म्हणजे 2029 आणि 2034च्या मोठ्या राजकीय लढायांची पूर्वसूचना आहे. मुंबईने आज स्पष्ट कौल दिलाय. आता प्रश्न इतकाच आहे, सत्तेत येणारे या विश्वासाला किती न्याय देतात आणि मुंबईचा कारभार पुढील 5 वर्षात कोणत्या दिशेला नेला जातोय? अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.